Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
देवळाली प्रवरा शहरात सर्वधर्मीय समर्थ बाबुराव पाटील महाराजांचा यात्रा उत्सव मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात. मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून वर्गणीचा शुभारंभ उत्साहात संपन्न. देवळाली प्रवरा परिसरातील सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री समर्थ बाबुराव महाराज पाटील यात्रा उत्सवाच्या वर्गणीचा नारळ शुभारंभ समर्थ बाबुराव पाटील महाराज मंदिरात उत्साहात संपन्न झाला. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरात दरवर्षी समर्थ बाबुराव महाराज पाटील यात्रा उत्सवानिमित्त धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. दिल्ली अजमेर येथील रहाटपाळणे नामवंत ब्रास बँड पथकाची हजेरी, लोकनाट्य तमाशा, लावण्यवतीचा बहारदार कार्यक्रम हे या यात्रेचे वैशिष्ट्य असून महाराष्ट्रभर देवळाली प्रवरातील समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रेचा नावलौकिक असून यंदाही पंचवीस ते तीस मार्च दरम्यान यात्रा उत्सवाचे आयोजन करण्यात आले. या यात्रेच्या वर्गणीचा नारळ शुभारंभ संपन्न झाला. यावेळी सर्वांचे स्वागत यात्रा कमिटीचे अध्यक्ष विश्वास पाटील यांनी केले. या प्रसंगी हभप बाबा महाराज मोरे, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमॅन शिवाजीराव कपाळे, शिवाजीराव मुसमाडे, मुनीर शेख, डॉक्टर संदीप मुसमाडे, गजानन येवले, अशोकराव शिंदे, रंगनाथ होले, संतोष चोळके यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. विजय जोशी गुरु यांनी पौरोहित्य केले. यावेळी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमॅन शिवाजीराव कपाळे, राहुरी अर्बन निधी संस्थेचे चेअरमॅन रामभाऊ काळे, हॉटेल साई समाधानचे सर्वेसर्वा दत्तात्रय दरंदले, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष संतोष चोळके, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष केदारनाथ चव्हाण, उद्योजक संदीप कदम, संजय पाटील, देवराम कडू, सतीश वाळुंज, दत्ता कडू, भाऊसाहेब मुसमाडे, राजेंद्र चव्हाण, जितू कटारिया, नितीन वाळुंज, मुनीर शेख, संजय कदम, सुखदेव होले, भाऊसाहेब वाळुंज, किशोर सोनवणे, अशोकराव शिंदे, अनिल पाटील, विनोद पाटील, कुणाल पाटील, शुभम पाटील, साईदीप पाटील, कांता कदम, संदीप कडू, विशाल कडू, डॉक्टर संदीप मुसमाडे, बाळासाहेब ढूस, बापू कडू, दादासाहेब कडू, बाबासाहेब कडू, राजेंद्र कडू, रवी किरण ढूस, गजानन येवले, भीमराज चव्हाण, रंगनाथ होले, अनिल ढूस, मुश्ताक शेख आदीसह शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी यात्रा कमिटीच्या वतीने उपस्थित भाविकांचे आभार विश्वास पाटील यांनी मानले. अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर अल्हाटसह नानासाहेब उंडे, राहुरी.
दोनशे वर्षाची परंपरा असणारे देवळाली प्रवरातील सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज यांचा यात्रा उत्सव दरवर्षीप्रमाणे साजरा केला जातो. याही वर्षी श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज यांचा याचा यात्रा उत्सव सव्वीस मार्च ते एकोणतीस मार्चपर्यंत या कालावधीमध्ये साजरा केला जाणार आहे. तरी या यात्रा उत्सवामध्ये सर्व भाविक भक्तांनी सहभाग नोंदवून यात्रेस स सहकार्य करावे. धन्यवाद.
आज देवळाली प्रवरा या गावामध्ये समर्थ बाबुराव पाटील यात्रा कमिटीचा आज नारळाचा नारळ फोडून या ठिकाणी जी यात्रा भरते त्याचा शुभारंभ झालेला आहे. देवळाली प्रवरा गावातील सर्व ग्रामस्थ, सर्व जाती धर्मातील लोक या ठिकाणी जमून ही यात्रा चांगल्या प्रकारे उत्सवात साजरी करतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी लोक चांगल्या प्रकारे यात्रा साजरी करतील आणि यामध्ये देवळाली गावातील नव्हे तर जिल्ह्यातील या ठिकाणी लोक येऊन समर्थ बाबुराव पाटील महाराज यांचा आशीर्वाद घेऊन आपली जी कामं आहेत हे रेगारूपाला लावतात. तरी सर्व लोकांना विनंती आहे की आपण ह्या यात्रेमध्ये सव्वीस ते सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस असे चार दिवस यात्रा असून सर्वांनी यात्रेमध्ये येऊन समर्थ बाबुराव पाटील यांचे दर्शन घेऊन आपल्या अडीअडचणी देवासमोर मांडून आपलं कल्याण करून घ्यावे अशी मी सर्व लोकांना विनंती करतो आणि यात्रेचा सर्वांनी आनंद घ्यावा अशी मी विनंती करतो.
बाबुराव पाटील महाराज यांच्या यात्रा उत्सवाच्या वर्गणीचा शुभारंभ तसंच विविध कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी नारळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. सर्व देवळाली शहरातील भाविक दानशूर व्यक्ती उपस्थित होते. यात्रा उत्सव समर्थ बाबुराव पाटील महाराज यांचा सव्वीस मार्च ते एकोणतीस मार्च या कालावधीत संपन्न होणार आहे. विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. तरी यात्रा उत्सवासाठी सर्व शहरवासियांनी सहकार्य करावे आणि यात्रा कमिटी सहकार्य करावे. नाही नाही आणि बस बस बस.